हॅलो नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात सगळे? मजेत आहेत ना? आजच्या सुंदर दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना भरपूर साऱ्या शुभेच्छा. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान आनंदाचा जावो. तर आता इकडं मी वरण भाताचा कुकर लावलेला आहे आणि मस्त भरले वांगे करून घ्यायचे आहेत आज. आणि त्याच्यासाठी वांगे असे फक्त त्याची देठ थोडीशी कापते आहे आणि मध्ये चार भाग केलेले आहेत. त्याच्यानंतर आता हा इकडं मी मसाला करून घेते. शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, खोबरं बारीक किसून घेतलेलं, लसूण, हिरवी मिरची असं बारीक करून घेतलं आहे पा छान. आणि याच्यात मग आता तुमच्या आवडीनुसार धने धनेपूड, गरम मसाला, चटणी आणि मीठ वगैरे असं सगळं, कोथिंबीर हे सगळं टाकून आणखीन एकदा फिरवून घेतलं मिक्सरमध्ये, म्हणजे छान मिक्स होऊन जातं. आणि आता मी मीठ घेतलेलं आहे, कारण वांग्यांना ना असं आधीच जर मीठ लावून ठेवलं ना तर मग मसाला भरल्यानंतर मग ते वांगं खायला एकदम छान लागतं, नाहीतर मग ते बाकीचा भाग जो असतो ना वांग्याचा तो थोडासा अळणा लागतो. त्याच्यामुळे असं मीठ लावून घेतलं आधी आणि मग भरला आहे हा मसाला. आणि आता तेल टाकून घेतलं आहे, त्याच्यामध्ये जिऱ्याची फोडणी घालून घेतली. आणि मग आता आपण हे जे भरलेले वांगे आहेत ना, मसाला भरलेले, तर ते असं मस्त तेलामध्ये सोडून दिले एक एक करून. आणि त्याच्यानंतर ना असं थोडं टॉस करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्या वांग्यांना तेल असं चौफेर भे म्हणजे भेदलं पाहिजे, लागलं पाहिजे, यासाठी असं आपण हलवून घ्यायचं आहे कुकर. त्याच्यानंतर आता साधारण अर्धा ग्लास पाणी टाकून दिलं आहे आणि मग आता आपण झाकण लावून घ्यायचं आहे.
तर आता राहिले आहेत आजचे भांडे आणि सगळं आवरून झालेलं आहे बाकीचं. तर आता एवढे सगळे क्लीन करून घेते. आणि आज आपल्या कृष्णाने पा मेहंदी काढलेली आहे, किती छान. दाखव बेटा आम्हाला. हे पा कृष्णाने काढलेली तिच्या तिच्या हाताने, फर्स्ट टाईम ना, खूप सुंदर काढली बेटा.
हो. Thank you.
आणि तुम्ही पण सगळेजण सांगा बरं का तिला कशी काढली तर. तुला आवडते ना मेहंदी काढायला? पुढून नाही काढली ना अजून?
नाही.
हां दाखवशील मग पुढून पण. या हातावर मी काढून दिल. ओके
चल राईट हँडवाला शूट काढ.
हां चालेल, चल मग काढा तू. हां मी तोपर्यंत माझे भांडे आवरते, ठीक आहे. तर आज गणपती बाप्पा बसणार आहे, तर हे दोघंजण गेलेले होते गणपती आणण्यासाठी. आणि पहा तुम्ही केशवने गणपती आणलेला आहे.
उंदीर नाही का बाप्पा? किती छोटस आहे ग. आणि आपल्या घरातले एवढे मोठे मोठे. हे याला ना थोडस इथं ब्लॅक कलर करायला गेला पाहिजे.
हा याच्या मागे कलश पण आहे.
कल कळश तू आहे का याच्या मागे? पप्पा मूर्तीच्या मागे तर कल केशव.
नाही तर बसा.
असं हे बोट घे आणि इथं गणपती बाप्पा लावून
विष्णू महेश्वरा सत्य प्रणवाद सर्व कार्यात सिद्धते अभिसिद्धार्थे पूजितो व्यासुरः सुरः सर्वे नमस्तु तस्मै श्री गणाधिपतये नमः.
थांब एक मिनिट. कुंकू नाही, हळद नाही लावत.
भक्त वासन त्वरे नित्य आयु कामात सिद्धे प्रथम ते त्याच्याकडनं उचलून घे फक्त बस ठेव तुझ्या त्या ठेवताना
गणपती बाप्पा. इकडे नाही मग, इकडे नाही, असं आहे ना बेटा. हां, आता
त्याला ठेवताना पाळून टाकेल तर काय करायचं.
गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया
आणि ते गाईवरून आणला बाबा.
झालं.
आणि समोर सगळेजण गणपती बसवत होते आणि माझे बाकीचे आता भांडे झाले होते धुवून आणि किचन ओटा पण आता मस्त क्लीन झाला आहे. आता मी जरा निवांत झाले, किचन वगैरे आवरून झालं आहे. तर
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुर्वी पूर्वी प्रेम गोपाल
केशव.
संकष्टी पावावे
बस एकच राऊंड रे.
त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव स्वभाव करो.
आणि आता इकडे पहा संध्याकाळसाठी तुमचे दादा मस्त हे दुर्वाच्या जुड्या बनवून घेत होते. तोपर्यंत मी पण घरात आहे ना ते मोदकसाठीच्या तयारी केली. मस्त मैद्याची थोडीशी तूप टाकून मीठ टाकून कणिक मळली आणि सारण पण बनवलं, खोबरं किसून साखर टाकून ते मिक्सरमध्ये वाटलं. आणि मग मम्मी म्हटलं तोपर्यंत की मी मोदक बनवून देते म्हणे. मग त्यांनी एवढे हे मोदक बनवून दिले आणि मोदक झाल्यानंतर मग मी तळून घेतले होते. तर मंडळी आज मस्त वातावरण होतं आहे पहा, इकडे छान छान असे फुलं आलेले आहेत नेहमीप्रमाणे. आणि हे पहा आता इकडं हे जे काही प्लास्टिकच्या वस्तू होत्या, स्टूल वगैरे जे आहे ना, हे असं छानपैकी मधून वगैरे आपण जास्त पुसत नाही किंवा मग नेहमी नेहमी पुसण्यात येत नाही, तर असं पूर्ण घासून घेतले मी खुर्च्या वगैरे. आपण वरती वरती पुसतो आणि खालच्या दिशेने ना असं थोडंसं धूळ किंवा जाळं वगैरे येऊन जातं. आणि हे कांदे लसूण ठेवण्याचं हे सगळं धुतलं आहे. आणि आता इकडे ही केशवची गाडी पण मला धुवायची आहे. हे पहा ती पण थोडंसं खराब झाली ना, तर तिला पण छान घासून घेते आणि धुवून घेते. आणि इकडं पण पहा हे सगळं आहे ना असं खूप हे झालं आहे, म्हणजे पावसामुळे इथं कूलर ठेवलेलं होतं आपलं. आणि इकडं हे मुलांचे खेळणे आहे त्याच्यामध्ये. आणि इथं कूलर असल्यामुळे आणि हे वरची व जे फुलं आहेत ना आपले किंवा झाड आहे याचे सगळे पत्ते वगैरे पडतात. इकडं ना खूप जास्त असं सगळं झालं आहे, मग पावसामुळे ते डाग वगैरे पडले, तर ही पण मला वरची सगळी घासायची आहे, ती पण आता घासून घेते. आणि खेळणे पण हे मुलांचे तिकडे ठेवावे लागतील. इथं कूलर होतं आधी, त्याच्यामुळे इथं काही ओले होत नव्हते कूलर खाली, आता कूलर वरती ठेवून दिलं. आणि हे पण थोडंसं कमी करायचं आहे असं, म्हणजे इथं खाली थोडी अडचण अडचण वाटते, तर ते बघू नंतर करू. आता पहिले हे घासून घेते सगळं. आणि इकडे पहा माझं हा थोडंसं हे जे बसायचे कापड आहेत ना आपले, बसकर म्हणतो आम्ही त्याला, ते पण मी इथं भिजत ठेवलेले आहेत वॉशिंग पावडरमध्ये, ते पण घासायचे धुवायचे आहेत. इकडे सगळे हाती धरणे आहेत किचनचे वगैरे. आणि ही टाकी पण धुवायची.
तर एवढे कामं आहेत आज. आणि आता वाजले आहेत साधारण पाच साडेपाच आणि मस्त वातावरण झालेलं आहे. पहा तुम्ही, इकडं सूर्यास्त होतोय, छान असे चिमणींचा आवाज येतोय, मस्त वेगवेगळे चिवचिव करतायत ते. तर आता बाहेरचं सगळं घासून वगैरे झालं आणि घरात आलेली आहे. हे मोदक मम्मींनी बनवून ठेवले होते, ते आता तळून देते, कारण संध्याकाळच्या आरतीचा टाईम होण्याच्या आधी हे करायचे होते. पण उशीरच झाला होता, कारण मला ते सगळं बाहेरचं आवरेपर्यंत ना साडेसात पावणे आठ झाले होते, अंधार झालं होतं. आणि त्याच्यानंतर मग मी फ्रेश वगैरे झाली आणि मग हे मोदक तळायला घेतले. तर आता हे थोडेसे मस्त हलकेसे ब्राऊन असे केलेले आहेत, कारण केशवला तसेच आवडतात. आणि त्याच्यानंतर मग आरतीला सुरुवात होईल. आणि आज आहे ना कृष्णाने माझी टिकली लावून घेतली आणि स्वतःला बघ बघितल्याबरोबर पाहते कशी करते ते. ओ बाब अशी म्हणते ती. आणि काल ना मला ते सगळं आवरत आवरत अंधार झालं होतं, त्याच्यामुळे तुम तुमच्यासोबत मला दाखवताच आलं नाही मग. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी उठल्यानंतर मग मी तुम्हाला हे दाखवते की क्लीन केल्यानंतर कसं दिसतंय ते, कारण म्हटलं बिफोर तुम्हाला दाखवलं आहे तर आफ्टर पण दाखवलंच पाहिजे. आणि हे काही काळे डाग पडलेत ना, ते काही निघाले नाही एवढं घासल्यानंतर पण. तर बघू हळूहळू पुसता पुसता जातील ते डागसुद्धा. हाय,
हाय.
कुठे जायचं?
फिरायला.
फिरायला जायचं? चलो. तर मंडळी, आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि स्टे ट्यून.